संध्याकाळचे वेळ झालेले आहे आणि संध्याकाळी आपण बघू शकतात आजची जे शेवटच्या शेवटचा दिवस होता का त्याचा आज शेवटच्या दिवशी कमीत कमी चौदा ते पंधरा लाखाच्या वरती आपल्याला इथं जनसमुदाय दिसतोय. आज जिकडे आपल्याला नजर जाईल संपूर्ण हा जो परिसर आहे तो संपूर्ण भाविक भक्तांनी भरलेला आहे. जो जनसागर माझ्या पाठीमागे बघत आहात हा जनसागर आहे, कमीत कमी एकोणावीस ते अठरा लाखाच्या वरतीचा जनसागर आहे. आपण बघू शकतात हा जो मालेगाव रोड आहे, हायवे, हा पूर्ण जॅम झालेला आहे. त्या मालेगाव हायवे पर्यंत आपल्याला पूर्ण पब्लिक दिसते. मंडपाच्या बाहेर आहे संपूर्ण दूर आपल्याला पब्लिकच दिसते. एकोणावीस लाखाच्या वरती आज रेकॉर्ड ब्रेक पब्लिक आहे इथे. शिवमहापुराण कथेचा हा शेवटचा दिवस चाळीसगावमध्ये होतो. जोपर्यंत मंडप आपण बघू शकतात आजच्या शेवटच्या दिवसाच्या कथेला मंडप पूर्ण भरून सनी पूर्ण जो सत्तर एकरचा जो आपला हा जो पार्क होता हा पूर्ण पार्क परिसर पूर्ण गजबजलेला आहे.
पेटी में ऐसा बंद था, पानी हमने सिस्टर को दिया और कहा ये उसके शरीर पर लगा। किलकारी प्रारंभ करी, रोना प्रारंभ करा और बाबा की कृपा से मेरा बच्चा चौबीस घंटे तक ना रोया, ना धड़कन थी, ना श्वास थी और बाबा की कृपा से अब मेरा बेटा ठीक है। बाबा का मैं फोटो लगा रही हूँ मेरे बच्चे का, जब वो वेंटिलेटर पर था उस समय। आपका चढ़ाया गया जल किस समय काम आएगा ये आप।
आपण बघू शकतात हा जनसमुदाय जो दिसतोय आपल्याला हा चाळीसगाव मधला जनसमुदाय आहे. हा एवढा जनसमुदाय आपण आतापर्यंत कुठेच बघितलेला नसेल.
आपण खूप कथा, खूप कार्यक्रम बघितले असतील, पण आज चाळीसगावमध्ये जे शिव महापुराण दरम्यान जी भाविक भक्तांची जी गर्दी आहे, जी जनसागर सुनामी आलेली आहे आज, ती कुठंच आपण बघितलेली नसेल एवढी एकोणावीसच्या वीस लाखाच्या घरामध्ये.
चिल्लाओ ना, चिल्लाओ, पब्लिक अभी देखना चिल्लाएगी. हर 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 हर. नहीं चिल्ला रही पब्लिक.
इस मोबाइल से अच्छा, इस मोबाइल का क्लैरिटी ज्यादा है, तेरा मोबाइल का अच्छा क्लैरिटी डाउन है.
इसमें भी एक नंबर आता है. नहीं नहीं
एक बार देखना, ये देख आदमी का दांत भी देख ले.
अरे जी सर, अरे बिल्कुल एक नंबर.
मराठी ना रे भाऊ मी, हा मराठी ना मी असं आहे.
जी मा हाँ हाँ हाँ
अँड्रॉइडचे ऍप्स चालताना ना बावड्या.
हाँ.
संध्याकाळचे वेळ झालेले आहे आणि संध्याकाळी आपण बघू शकतात आजची जे शेवटच्या शेवटचा दिवस होता का त्याचा आज शेवटच्या दिवशी कमीत कमी चौदा ते पंधरा लाखाच्या वरती आपल्याला इथं जनसमुदाय दिसतोय. आज जिकडे आपल्याला नजर जाईल संपूर्ण हा जो परिसर आहे तो संपूर्ण भाविक भक्तांनी भरलेला आहे. एक असा म्हणजे एक जागा पाऊल टाकायला पण आज इथं जागा नव्हती. आपण पाहू शकता की जो समोर मालेगाव हायवे होता तो पण पूर्ण जाम झालेला आहे, पूर्ण फुल झालेला आहे. हे जे ग्राउंड काल मी दाखवलं होतं ते पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण मंडप जे आहे ते पूर्ण भरलेले आहे. जवळजवळ तुम्ही सत्तर एकरचा जो परिसर आहे तो संपूर्ण सत्तर एकरच्या परिसरात कुठेच पाय टाकायला पण आपल्याला जागा जागा नाहीये. आजचा जो आजची जे कथा होती चाळीसगावची हा रेकॉर्ड ब्रेक होता संपूर्ण. आतापर्यंत एवढी पब्लिक कुठेच आलेली नसेल. तुम्ही जळगाव बघितलं, मालेगाव बघितलं, धुळ्याला बघितलं, अमरावतीला, पंढरपूरला संपूर्ण ठिकाणी कथा झाल्या, पण एवढी पब्लिक चौदा ते पंधरा लाखापर्यंत कुठेच बघितली नसेल. जनसमुदाय आलेला आहे आज. आज पूर्ण पूर्ण एकदम आउट म्हणजे आपण म्हणू शकतो की तुफान गर्दी झालेली आहे आजच्या कथेला. आणि आता हे जे संपूर्ण भाविक भक्त दिसतात आपल्याला घराकडे प्रस्थान करताय, कारण की कथेचा आज शेवटचा दिवस होता आणि कथा संपलेली आहे.
या कथेच्या माध्यमातून मी सर्वांचे धन्यवाद मानतो. जे कथेचे आयोजक आहे खासदार उन्मेषदादा पाटील, त्यांच्या धर्मपत्नी संपदाताई पाटील, आमचे सर्वांचे लाडके गिरीश भाऊ महाजन, मंगेश दादा यांचे सर्वांचे आभार मानतो की आपल्या चाळीसगावमध्ये कथा परत जळगावमध्ये दुसऱ्यांदा कथा झाली आणि त्यांनी या कथेला संपूर्ण जे आयोजन केलं कथेचं त्याबद्दल, आणि सर्वात महत्वाचं परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांचे मी मनापासून आभार मानतो की आमच्या जळगावमध्ये ते आज दुसऱ्यांदा कथा घेतली. आणि सर्वात विशेष आभार या आपल्या चाळीसगाव मधील संपूर्ण जो जनसमुदाय यांचा की आज त्यांच्या एकीमुळे आणि त्यांच्या उपस्थितीमुळे आपल्या जे चाळीसगावमध्ये जी ही कथा झालेली आहे शिवमहापुराण कथा ही एकदम व्यवस्थित व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे. तर आपण बघू शकता की भाविक भक्तांमध्ये किती उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक जो भाविक भक्त आहे तो इथून आनंदात जातोय आणि यापुढेही असाच आनंदित राहील असं गुरुजींचा मान गुरुजींच्या एक सांगणं आहे. गुरुजींच्या म्हणण्यानुसार आपण एक लोटा जल सारी समस्याओं का हल या शब्दाला आपण सदैव मानत राहतो आणि यापुढेही मानणार आहे. तर आपण बघू शकता या या माझ्या मागे जो जनसागर आहे हा संपूर्ण जनसागर आपल्या अखंड महाराष्ट्रातला आहे आणि यामध्ये सर्वात जास्त जे संख्या आहे ती महिला मंडळची आहे, कारण सत्तर टक्के या कथेला उपस्थित राहिलेल्या आहे त्या महिला मंडळच राहिलेल्या आहे. तर आपण बघू शकतात की कथा सुटून आता जेमतेम वीस पंचवीस मिनिट झालेले आहे, पण हा जनसमुदाय जो आहे तो असाच एकदम अखंड वाहतोय. हा जनसमुदाय एवढा आपण कुठेच बघितला नसेल. एवढी जे जनसंख्या आहे ही आतापर्यंतची रेकॉर्ड ब्रेक आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला लोकच लोक दिसत आहे, गच्च भरलेले आहे संपूर्ण जो सभा मंडपापासून आपण बघू शकतो, जे जिथपर्यंत आपली नजर जाणार आहे तिथपर्यंत आपल्याला तिथे लोकच लोक दिसत आहेत. आपण बघू शकतात की चाळीसगावमध्ये आतापर्यंत एवढा मोठा विशाल जनसमुदाय कधी <coughs> जमलेला नसेल, पण या कथेच्या माध्यमातून आपल्या चाळीसगावाची एकी आपल्याला पाहायला मिळालेली. संपूर्ण आपला जो जनसमुदाय तो एकवटला गेला होता आणि याच जनसमुदायामध्ये सर्वांना सर्वांना या शिवमहापुराण कथेचं जे आपण शांततेत रित्या पार पाडलं त्याबद्दल सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. तर आपल्याला हा जो माझा व्हिडिओ होता हा कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आता भेटूया अशा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.